स्टार्ट.
नमस्कार, आपण आहोत महाबळेश्वरमध्ये. महाबळेश्वरमध्ये स्वच्छ ठेवण्यासाठी खरं तर या सगळ्या महिलांचा वाटा खूप महत्त्वाचा आहे. याचं कारण या आता स्वच्छता करण्यासाठी जंगलात चाललेलं आहे. जे पर्यटक येतात, निष्काळजीपणे जे सगळे बाटल्या किंवा प्लास्टिक टाकत असतात, ते टाकलं नाही पाहिजे. मात्र महाबळेश्वरची जी समिती आहे, त्यांचे आमचे मित्र पंढरीनाथ त्याचे अध्यक्ष आहेत आणि या महिला खूप चांगलं काम अगदी सकाळपासूनच या संध्याकाळपर्यंत हे काम करत असतात. प्लॅस्टिकच्या पिशव्या पूर्ण ज्या पडलेल्या असतात त्या भरून ठेवतात आणि नंतर नगरपालिकेकडे ते देत असतात. मात्र ही मोहीम महाबळेश्वरसारख्या ठिकाणी राबवावी लागते, याला कारण शिक्षित पर्यटक आहेत एवढं मात्र विसरून चालणार नाही. म्हणून आपण किमान कुठेही गेला तरी आपले पगमार्क्स ठेवू नका, कारण त्याचा दुसरा परिणाम वन्यजीवांपासून ते माणसांपर्यंत होत असतो, म्हणून हे टाळावं. धन्यवाद. या सगळ्या महिलांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, कारण जर जंगल स्वच्छ ठेवायचं असेल तर खरंच या काम करतायत आणि यांच्यामुळे जंगल आज तरी किमान रस्त्याच्या आतलं हे स्वच्छ दिसायला फक्त या कारणीभूत आहे. तर पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन. Thank you.